सकाळी सकाळी उठलोय आणि बाबा अल्बी घेऊन आलेत. हे बघा.
वाड्या घेतली तर कुठे ती?
वाड्याकडे भेटलीत. काय बोलत आहे? कानावले.
कानावले.
तर मग आता हे धुत आहेत बाबा. असं पूर्ण साफ करायला लागतं आपल्याला. पूर्ण अशी धुवून घ्यायची डबल. मस्त. आता दुसरं काम तोडायचं त्याला. हे बघा.
किती साधी धुवून.
धुवून कमी झालेत ते आता. याला तुम्ही सुखं आणि ओलं दोन्ही करू शकता. ते आपण सुकी बनवत आहे इथे आणि हे इथे आहेत, बघू शकता. आपला गुंडू पण आलेला आहे, सिम्बा. तर पहिलं टाकलं आहे आपण ह्याच्यामध्ये इथे तेल. सेकंड वन इथे टाकली आहे आपण लसूण. पक्का एकदम एकदम चुलीवरचा अल्बी, सुकी सुकी. आता टाकला आपण यामध्ये मसाला, वाटेल मसाला नाही. हे तिखट, हळद. Then करायचं आपल्याला ह्या सगळ्या mix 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 mix. आणि शेवटी सगळ्यात खतरनाक आपला मेन इंग्रेडियंट आपली अल्बी. सूप सूप सूप. हे सगळं मग मिक्स करायचं आहे पक्का एकदम खतरनाक. आणि हे आपली जी रेसिपी बनवते ती बनवते आपली आहे ही बघा. मग थोडं पाणी मिक्स करायचं याच्यामध्ये, जेणेकरून ते शिजावं. आणि मग हे असंच ठेवायचं पूर्ण सुकं सुकं त्याला पूर्ण फ्राय करायचं आपल्याला. ते जे बाबा करतायत ते आपल्याला करी करायची, म्हणजे ओलं रस्सा करायचा याचा. बघा इथे या झोपला इथे. महत्त्वाचं राहिलं होतं ते म्हणजे मीठ. जाड मीठ आपल्याकडे आहेच, आपण जाड मीठ टाकतोय. बस तुमच्या चवीनुसार टाकायचं आणि खतम, डन. सुकं सुकं म्हणजे रस्सा पाहिजे असेल, कालवण पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि हे असे अलब्याचे तुकडे आणि हा वाटलेला मसाला इथे तेलामध्ये टाकायचा असा आणि लसूण टाकायची. आणि यामध्ये हे सगळं मिक्सचर आहे ना, हे वालं टाकायचं याच्यामध्ये आणि त्यामध्ये पाणी टाकायचं.
दिसतो बाय. वाप लागते.
आपलं हे जे सुकंवालं ग्रेव्ही होती, सुखेवालं फ्राय, ते तयार झालेलं बघा. इथं कसा वाफ येते याला. अरे तुला पाहिजे का? चला चला चला.